नमस्कार मित्र हो, वंचित न्यूज मीडियामध्ये माढा तालुका प्रतिनिधी Sudhir Irkar आपलं स्वागत करतो. आज इलेक्शन आल्यानंतर आणि कोणतीही निवडणूक आल्यानंतर सरकार निवडून येण्यासाठी, सत्ता स्थापन करण्यासाठी अनेक स्किटचं वाटप करत असते. आज महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली असताना या ठिकाणी शासनाने तुटपुंजी मदत या ठिकाणी या पूरग्रस्तांना दिलेली आहे. परंतु या पूरग्रस्तांना मदत देण्यासाठी या ठिकाणी धायरी गाव पुणे येथील श्री धायरेश्वर महादेव संस्थान, श्रीमंत श्री धायरेश्वर तरुण मंडळ यांच्या वतीने पूरगतीचा हात पूरग्रस्तांना, कुटुंबियांना किराणा किट वाटप करण्यात आलाय. त्याबद्दल येथील किराणा व्यावसायिकांचं या ठिकाणी मनोगत आपण या ठिकाणी बघूया.
मी हरिश्चंद्र शिरतोडे, ऋतुराज किराणा स्टोअर्स म्हणून चालवत आहे आणि त्याला पाण्याचा फटका बसलेला आहे पूर आल्यामुळे. तरी साधारण मी मटेरियल भरलं होतं, एक 3.5-4 लाखाच्या आसपास भरलं होतं. फर्निचर वगैरे सगळं भिजलेलं आहे. फ्रीज वगैरे सगळं पूर्ण पाण्यात वाहून म्हणजे नादुरुस्त झालेलं आहे. अशा प्रकारे मला फटका बसलेला आहे त्याचा. तरी बाकी मदतीची अपेक्षा व्हावी अशी नम्र विनंती होती. बाकी काय, हां, आणि तुम्ही जी आता हे संस्थानाने जी मदत दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
खऱ्या अर्थाने सत्ता स्थापन करण्यासाठी नेते मंडळी पूरग्रस्तांनाच नव्हे तर मतदारांना अनेक स्किट वाटप करत असतात. परंतु या संस्थेने जो उपक्रम राबवलेला आहे तो सगळ्याच संस्थांनी एक अवलंबणं गरजेचं आहे आणि या माणसांना मदत होणं गरजेचं आहे.
आज या ठिकाणी पुणे येथील धायरी ग्रामस्थाच्या वतीनं धारेश्वर महादेव संस्थान आणि श्रीमंत धारेश्वर तरुण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने माढा आणि करमाळा तालुक्यातील पूरग्रस्तांना एक मदतीचा हात म्हणून त्यांनी एक 2000 रुपयाचं किट बनवलेलं आहे. प्रत्येक कुटुंबाला एक साडी आणि वह्या अशा प्रकारचं वाटप या ठिकाणी सध्या चालू आहे. मला वाटते दारफळ, सुलतानपूर, निमगाव, त्यानंतर तांदूळवाडी, शिंगेवाडी, कपलापुरी आणि करमाळा तालुक्यातील प्रातिनिधिक स्वरूपात एक दोन गावं असा हा प्रोग्राम आजचा आहे. मग मी या सर्व सदस्याचं माढा आणि करमाळा तालुक्यातील समाजबांधव भगिनी यांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. कारण आजपर्यंत या ठिकाणी 10 दिवसामध्ये बऱ्याच मदती आल्या, परंतु गरजू लोकांपर्यंत मदत पोचली नाही. या मंडळातील सर्व सदस्यांची एकच तीव्र इच्छा होती की आम्ही येतोय सर, आम्हाला मदत लोकांना करायची, पण जे लोक गरजू आहेत त्यांनाच मदत गेली पाहिजे, असं त्यांचं मत होतं. त्याप्रमाणे आता या ठिकाणी आम्ही कारवाई करतोय. त्यांचं मनापासून पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. जे जे पूरग्रस्त आहेत त्यांचं आपण मागणी करतोय कलेक्टरला की ह्यांचं पुनर्वसन करा. पुनर्वसन म्हणजे ही जी घरं आहेत किंवा इथं परत एकदा पुराचा धोका येऊ शकतो, म्हणून ह्यांची घरं इथून उचलून त्यांना चांगल्या ठिकाणी घरं बांधून द्यायची, अशा प्रकारची आपण संघटनेतून मागणी करतोय. थोडं सगळ्यांनी संयम धीर घ्या ना, काय कोणी वेगळ्या प्रकार म्हणजे नाराज होऊ नका. इथल्या भागामध्ये एवढ्या मदतीचं काहीच होत नाही. ह्यांचं घराचं झालं का आणि ते रोज कामाला जाणं घर आहे, ते गायरानात घर आहे सगळे. आणि शासन ह्यांना घराचं काहीच देणार नाही. आपल्याला संघटनेच्या वतीनं जागाही देऊ आणि
आम्हाला जागा पाहिजे, आम्हाला फक्त नदीपासून आम्ही
हा, पुनर्वसन फक्त झालं पाहिजे आम्हाला सेपरेट.
म्हणजे सेपरेट पालकमंत्र्यासंग बोलून की तुमच्या घराची म्हणजे प्रत्येक कुटुंब क्रमांकाची लिस्ट द्या मला, त्यांचं पुनर्वसन घरं बांधून कशी मिळतील ते बघू. त्यातनं तुम्ही उभा राहा, खंबीर राहा, घाबरू नका, अजून मदत येईलच. आणि हां हां
सर, काय म्हणा माहिती का, आम्हाला म्हणजे जे भरपाई आहे ते नाही मिळू द्या, काही अडचण नाही, घर
कुठं का होणार आम्हाला
पण घरं
नाही मिळू द्या, फक्त
जागा द्या आम्हाला.
घरं ओके चालेल,
आम्हाला पुनर्वसन जागा पाहिजे. घर सर आमच्या पद्धतीने आम्ही बघतो,
आम्हाला
ठीक आहे,
फक्त पुनर्वसन आमचं गाव झालं पाहिजे, आम्हाला जागा पाहिजे फक्त,
आमच्या पदर जागा दिली पण आम्हाला जागा पाहिजे.
ठीक आहे.
बाकीचं आम्हाला मदत नको, काही नको,
खायला काय दोन रोज खाणार खाऊ आणलेलं खाणार खाऊ.
गुंठा बी नाही, फक्त आम्हाला राहायला जागा पाहिजे.
आम्हाला जागा पाहिजे.
आता उद्या मग पाणी सुटल्या वरनं अजून इथनं आम्हाला पळून जावं लागतंय.
ही काय करायचं, जर त्यांनी 10 दिवसात नाही आपलं ऐकलं, आपण निवेदन देऊ तर आपण कलेक्टर कार्यालयासमोर उपोषणाला बसू.
ठीक आहे, चालतंय, काय सर.
खवळलेल्या निसर्गाच्या लाटेमध्ये या कुटुंबांच्या जीवनावश्यक वस्तू वाहून गेल्या, त्यांचं सुख समाधानही हिरवून घेतलं. अशा सामाजिक बांधिलकीमुळे माणुसकी आणखी जिवंत आहे याचं उदाहरण आपल्याला दिसतं. कोणताही स्वार्थ न बाळगता पुण्यातील धायरेश्वर मित्रमंडळ व ग्रामस्थांनी पुढे येऊन पूरग्रस्तांच्या पाठीवर आधाराची थाप म्हणा किंवा मदतीचा हात, इथल्या महिलांना साड्या, शाळकरी मुलांना वह्या व किराणा किटचं वाटप यांनी केलं. वंचित न्यूज मीडियासाठी माढा तालुका प्रतिनिधी Sudhir Irkar, सुलतानपूर माढा.